औषधं कमी करण्याची इच्छा ही प्रत्येकाला आहे. इनफॅक्ट मला औषधच नको असं प्रत्येकाला वाटतं. परंतु पहिला प्रश्न हा आपण विचारला पाहिजे की ते कमी करण्यासाठी किंवा ती संधी मिळण्यासाठी मी स्वतः काय करतोय का, मी पथ्य पाळतोय का, डॉक्टर सांगतील त्या पद्धतीने मी गोळ्या घेतोय का, मी ताणतणावाचं व्यवस्थापन करतोय का, मी नियमित व्यायाम करतोय का. ह्या चार गोष्टी जर तुम्ही करत असाल तर कुठंतरी औषधांचा डोस कमी होण्याची शक्यता निर्माण होते. बहुतांश वेळेला असं बघतो आपण की यातलं आपण काही करत नसतो आणि पुढे गेलो डॉक्टर 8 गोळ्या दिवसातून, त्यानंच पोट भरते. अहो तुम्ही काय करताय त्याच्यासाठी? तो पहिली गोष्ट आपण स्वतः प्रयत्न केला पाहिजे. दुसरी गोष्ट, जसं एरंडे सरांनी आता सांगितलं की आपल्या औषधांचा निर्णय हा आपण घ्यायचा नाहीये, कारण ते जे शास्त्र आहे ते आपल्याला कळत नाही म्हणून तर आपण एक्सपर्टकडे जातोय ना, डॉक्टरांकडे. आपल्याला जर कळत असतं कुठली गोळी कधी घ्यायची, किती मिलीग्रॅमची घ्यायची, अर्धी घ्यायची का एक घ्यायची, एक वेळा की दोन वेळा, हे मला कळत असतं तर मी डॉक्टरकडे कशाला जाऊ? अशा बरेच, जसं प्रत्येक तुझ्याही ओपीडीत येतात, माझ्या सरांची ओपीडीत, हे दररोजचे प्रश्न आहेत आम्हाला. मी नेहमी माझ्या पेशंटला सांगतो की आज संध्याकाळी एक काम करायचं, म्हणजे पुरुष असेल तर त्यांना सांगतो की आज तुम्ही काकू, आज तुम्हाला सुट्टी स्वयंपाकाला, आज काका जाऊन स्वयंपाक करणार आहेत, जमेल का? नाही जमायचं. मग कशाला, ज्याचं काम त्याला करू द्यात ना. आपल्याला फेथ पाहिजे. ही अडचण का निर्माण झाली आत्ताच्या परिस्थितीमध्ये? कारण आपण वर्तमानपत्रामध्ये, व्हॉट्सॲपमध्ये, यूट्यूबला हे असं काहीतरी बघत असतो आणि आपला डॉक्टरांवरचा विश्वास थोडासा डळमळीत होण्यासाठी ही कारणं असतात. विश्वास जात नाही, परंतु ही प्रलोभन आहे डळमळीत करणारी. मी जर दर आठवड्याला 7 दिवसामध्ये वेगवेगळ्या देवांना जाऊन जर नवस बोलायला गेलो किंवा एका देवाला नवस बोलायचं आहे मला, पण माझी श्रद्धाच नाही रे तिथे, म्हणजे मनात नवस बोलतानाच वाटतंय पावल ना रे, बोलू का नको, असं झालं तर तो नाही पावणार. मनामध्ये श्रद्धा पाहिजे की माझा डॉक्टर आहे ना, माझ्यासाठी जे बेस्ट असेल तो करतोय, डॉक्टर तुम्ही सांगा काय करू, मग तुमची औषधं 100% कमी होतील. मी बंद होईल म्हणणार नाही, पण कमी होणार.
खूपच छान, खूपच. थोडंसं एक सांगतो मी की डायबिटीसचा आपण जे औषध गोळ्यांचं नियोजन करतो ते दोन प्रकारचं असते. म्हणजे एक तर आपण शुगरला पण आटोक्यात ठेवतो आणि शुगरपासून जे वाईट परिणाम तुमच्या शरीरावरती येऊ शकतात त्यांच्याकरता पण आपण काही गोळ्या औषध तुम्हाला देत असतो. जसं आता एखादा लठ्ठ व्यक्ती माझ्याकडे आला ज्याच्या मानेवरती सरांनी सांगितल्याप्रमाणे काळपट पट्टा आहे, त्वचेवरती त्याला मस आहेत आणि ज्याला आपण इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणतो अशा गोष्टी असतील तर अशा लोकांचं आपण शुगर नॉर्मल जरी असलं तरी त्यांना आपण मेटफॉर्मिन देत असतो, त्यांना आपण काही दुसऱ्या गोळ्या चालू करत असतो. तर शुगरला फक्त शुगर समजू नका, तो आजारांचा समूह आहे आणि ह्या चोरांच्या समूहाला ताब्यात ठेवायचं असेल तर मोठा फौजफाटा लागतो पोलिसांचा.
तशा गोळ्यांचा पण फौजफाटा कधी कधी कोणत्या कोणत्या पेशंटला लागतो. सोबत कोलेस्ट्रॉल असते, ब्लड प्रेशर असते, या सगळ्यांचं गणित मांडून आम्ही तुमच्या गोळ्यांचं नियोजन करत असतो. तर कृपा करून त्याला तुम्ही साथ दिलीत आणि मग सांगितल्याप्रमाणे तुम्ही वागलात तर जयदीप म्हटल्याप्रमाणे गोळ्यांचा डोस पण आपला कमी होतो. पण गोळ्या बंदच करून दाखवा असा हट्ट तुम्ही धरला तर डॉक्टरांची दुकानं पण बंद होतील ना, ते काय करायचं?
बोलता बोलता मगाशी राहून गेला, पण हा खूप महत्त्वाचा विषय. नशिबानं आणि अजून सुदैवानं भारतामध्ये आपण डॉक्टरची निवड स्वतः करू शकतो. तर योग्य डॉक्टरची निवड हे पेशंटचं काम आहे. आपण कुणाकडे जातोय हे पेशंटने बघणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे मी माझी गाडी चुकीच्या मेकॅनिकच्या हातात दिली ना तर गाडीचं वाटोळच होणार आहे. बऱ्याच वेळेला पेशंटचं नुकसान या कारणामुळे होतं. तर आपण जेव्हा डॉक्टरांकडे जातो तेव्हा त्या डॉक्टरांचं त्या विषयातलं किती ज्ञान आहे, चार लोकांचे रिव्ह्यू घ्या, तेव्हा इथं गेलं तर फरक पडतो ना. तर डॉक्टरांची निवड हा त्यातला खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि आपल्याकडे ते स्वातंत्र्य आहे. म्हणजे आपली गाडी चुकीच्या मेकॅनिकच्या हातात देऊ नका, त्याच्यामध्ये तुम्ही कितीही पैसे खर्च केले तरी काही होणार नाही, गाडीची वाट लागण्याची शक्यता असते. त्यामुळे योग्य डॉक्टरची निवड हे पेशंटचं काम आहे. त्या बाबतीत आपण बऱ्याच वेळेला आपल्याकडचे पेशंट काम करत नाहीत, पण हे खूप महत्त्वाचं काम आहे. तुमचं शरीर तुम्ही एखाद्याच्या हातात सोपवता तेव्हा तो व्यक्ती तज्ञ असला पाहिजे, त्यातलं तेवढं शोधून काढलं पाहिजे.
खरंच मुंबई, पुणे, नांदेड आणि सातारा या सगळ्याच तज्ज्ञांनी सांगितलं की औषध गोळ्या ह्या फक्त तज्ज्ञच कमी जास्त करू शकतात, मनाने करू नका, कारण त्या तुम्हाला घ्याव्या लागतात, ह्या तुमच्या फायद्यासाठी असतात. पण मला असा प्रश्न विचारायचा किंवा बऱ्याचशा रुग्णांचा असा प्रश्न असतो की औषध गोळ्या घेतल्यामुळे आमच्या शरीरावर दुष्परिणाम होतो आणि तुम्ही विनाकारण आमचा डोस वाढवता. मी दक्षता मॅडमना विचारतो की खरंच असा औषध गोळ्यांचा काही दुष्परिणाम असतो का, आणि तो असेल तर तो कमी करता येतो का, आणि तो नसेल तरीसुद्धा तुम्ही गोळ्या का देता?
खूप छान प्रश्न आहे. काय होतं, आपण बरेच वर्ष ज्यांना डायबिटीसला झालेले असतात ना, त्यांच्या गोळ्या खूप वाढलेल्या असतात आणि ह्या व्यक्तींनी पहिले 10-15 वर्ष काही काळजीच घेतलेली नसते. आणि डायबिटीसमध्ये एक नियम आहे की पहिल्या 5 वर्षामध्ये ना, जे भगवद्गीतेमध्ये म्हटलं जातं ना की लॉ ऑफ कर्मा, जे करता ते भोगता, तसं पहिल्या 5 वर्षामध्ये ज्या व्यक्तींनी फार काळजी घेतलेली नसते ना, त्यांना कॉम्प्लिकेशन्स फार फास्ट होतात, बरोबर आहे. तर 10 वर्ष ज्यांना झालेली असतात त्यांना खूप गोळ्या चालू असतात आणि मग अचानक त्यांची किडनी गोळ्यांमुळे फेल झालेली नसते. हे पहिले 5 वर्ष काळजी नाही घेतलेली आहे, नंतर काळजी नाही घेतली आहे आणि मग अचानक आपण ते रिलेशन लावतो की ह्याला खूप गोळ्या चालू होत्या आणि ह्याची किडनी फेल झाली आणि ह्याला हार्ट अटॅक आला. तर हे रिलेशन जे आहे ना ते पहिल्यांदा समजून घ्या की पहिल्यांदा काळजी घेतलेली नाही आहे म्हणून आता त्यांच्यावर ही पाळी आली की खूप गोळ्या घ्यायच्या आहेत आणि गोळ्यांमुळे नाही किडनी किंवा हार्ट फेल झालेला आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. इन्शुलिनबद्दल पण हाच गैरसमज असतो.
की काहीतरी भयंकर झालं आहे शरीरामध्ये, आता माझ्या गोळ्या काम करायच्या बंद झाल्या आहेत आणि मी कुठेतरी फेल होतोय, मी एवढं आहार व्यायाम सगळं पाळतोय पण मला इन्शुलिन चालू होतंय. आणि बऱ्याच वेळा इन्शुलिन हे काहीतरी हार्ट अटॅक आल्यावरती ते बरं करण्यासाठी तात्पुरतं दिलं जातं किंवा एखाद्याला TBचा आजार झाला असेल तर त्या 9 महिन्यामध्ये दिलं जातं. पण आपण मेंटली हे कनेक्शन लावतो की इन्शुलिन आणि TB काहीतरी डेंजर आहे हे. सो हा जो समज आहे ना की गोळ्यांची संख्या वाढणं आणि त्यांना साईड इफेक्ट होणं हा केवळ योगायोग आहे. गोळ्यांमुळे किडनी फेल झालेली नाही आहे, 10 वर्षामध्ये पेशंटने काळजी घेतलेली नाही आहे. त्यामुळे पहिली गोष्ट मगाशी आता जयदीपने पण अतिशय सुंदर सांगितली की आपण खूप हे इन्स्टावर आणि FBवर सगळ्यांकडनं ऐकतो की आप डायबिटीज़ के दवाई से साइड इफेक्ट से बचना है तो दवाई बंद करो, हमारे पास आओ, ये ज्यूस पियो, हे करो ते करो. रोज दिवसाची सुरुवात करताना ही गोळी घेताना पाकिटातनं जर तुम्ही विचार केला की ह्याने मला साईड इफेक्ट होतोय का, तर तसं नका करू. विश्वास ठेवा, डॉक्टरवर विश्वास ठेवा आणि त्या गोळीवर विश्वास ठेवा. 1% सुद्धा शंका न घेता ती गोळी घ्या की ह्या गोळीने मला उपयोग होणार आहे. ही मेंटॅलिटी पण खूप महत्त्वाची आहे.
औषध गोळ्यांमुळे दुष्परिणाम होत नाही, पण मधुमेह नियंत्रित नसला तर दुष्परिणाम होतात. मी एरंडे सरांना प्रश्न विचारतो, सर, असे कुठले मधुमेहामुळे दुष्परिणाम होतात? मधुमेहामुळे म्हणजे नियंत्रित नसेल तर कुठले दुष्परिणाम होतात?
प्रथम मी गोळ्यांच्या बाबतचं एक दोनच वाक्य सांगतो की गोळ्या कुठल्याही विकण्याकरता त्या त्या औषध कंपनीला जेव्हा परवाना दिला जातो किंवा त्या गोळ्याचं संशोधन करायची जी काही अवस्था असतात त्यावेळेला 2-3 निरनिराळ्या त्याच्या पायऱ्या आहेत, त्या पूर्ण करून त्या सिद्ध झाल्याशिवाय त्या औषधाला विकायची परवानगी दिली जात नाही. त्यामुळं हे औषध उपयोगी आहे याची आम्ही खात्री केलेली असते, त्याला त्रासदायक कुठलेही साईड इफेक्ट त्याचे नाही आहेत याची खात्री केलेली असते. आणि मधुमेहासारखा दीर्घकालीन आजाराच्या बाबत तर ही दक्षता जी आहे ही खूपच मोठ्या प्रमाणावर घेतली जाते. आंतरराष्ट्रीय संशोधन केलं जातं विविध देशातल्या विविध वयाच्या आणि विविध मधुमेहाच्या अवस्थेला असलेल्या रुग्णांना ह्या औषधाचा देऊन त्याची निरीक्षणं नोंदवली जातात, मगच त्याला विकायला परवानगी मिळते. त्यामुळे त्याची सुरक्षितता ही अगोदरच सिद्ध झालेली असते आणि उपयोगही सिद्ध झालेला असतो, त्याशिवाय आपण ते विकूच शकत नाही. आता मधुमेहाचे दुष्परिणाम तर वाढलेल्या साखरेचे परिणाम हे अक्षरशः म्हणजे हेड टू टो, तुमच्या मस्तकापासून ते तुमच्या तळव्यापर्यंत सगळीकडे, कारण रक्तातली साखर आहे, रक्त शरीरात सगळीकडेच जात आहे. तर त्यामुळे जर तुम्ही असा विचार कराल तर मुख्यतः मधुमेह जेव्हा म्हणतो तेव्हा मी तर नेहमीच म्हणतो की मधुमेह म्हणजे हृदयविकार, कारण मधुमेहाचा दुष्परिणाम हा सगळ्या रक्ताभिसरण संस्थेवर आणि हृदयावर, हृदयाच्या आकुंचन प्रसरण क्षमतेवरती असा होतो. त्यामुळे हार्ट अटॅक यायची शक्यता वाढते. मधुमेह म्हणजेच ब्लड प्रेशर म्हणजे कोलेस्ट्रॉल, हे त्याचे भाऊ आहेत.
ते जर सगळे सोबत असले तर हार्ट अटॅकची जोखीम जास्त वाढते. त्यामुळे दुष्परिणाम हृदयावर आणि रक्ताभिसरण संस्थेवर. दुसरी महत्त्वाचं सगळ्या शरीरामध्ये जाळं आहे ते मज्जातंतूंचं जाळं आहे आणि हे मेंदूपासून सुरू होऊन पायाच्या तळव्यापर्यंत आहे. मज्जातंतू मुख्यतः पायाचे मज्जातंतू आपल्याला सुरक्षा देतात. निखाऱ्यावर जर पाय पडला, बुटामध्ये खडा आला, काटा किंवा खिळा कुठे वाटेमध्ये आहे तर तुम्हाला पटकन वेदना होऊन तुम्ही पटकन पाय वरती घेता. It is for protection. पण ती जर संवेदना तुमची बोथट झाली तर कदाचित तुम्ही खिळ्यावरून जाल चालत, बुटामध्ये खडा असेल तुम्हाला समजणार नाही, पायाला एखादी भोवरी पडेल, एखादी जखम होईल, ती चिघळत राहील. मज्जातंतूंचं दुसरं महत्त्वाचं काम आपलं असतं की आपल्या हृदयाची गती नॉर्मल ठेवणं. त्यानंतर आपल्या हृदयाच्या स्नायूंना रक्तपुरवठा कमी गेला तर मेंदूला त्या वेदना पोचवणं हे सुद्धा मज्जातंतूच करतात. जर हे मज्जातंतू बोथट झाले तर सायलेंट हार्ट अटॅक येतो. त्या माणसाला हृदयविकाराचा झटका आलाय खरा, पण त्याला छाती दुखली नाही, त्याला काहीच झालं नाही आणि मग तो नुसताच कोसळून पडला. आम्ही ECG काढल्यावर समजलं याला हार्ट अटॅक आलेला आहे. तर सायलेंट हार्ट अटॅक्स हे पण मधुमेहामधलं एक कॉमन लक्षण आहे. तर हे एक प्रकार झाला की हृदयावरचा दुष्परिणाम, मज्जातंतूंवरचा दुष्परिणाम. त्याच्यानंतर डोळ्याच्या पडद्यावरही दुष्परिणाम होतो. कधी नजर कमजोर होऊ शकते, अधू होऊ शकते नजर, आणि एखादा दुर्दैवी मनुष्य असेल तर ते एखाद्या वेळा त्याची दृष्टी जाऊ पण शकते. त्याचबरोबर मूत्रपिंडावरचे दुष्परिणाम, मूत्रपिंड हळूहळू निकामी होणे, मूत्रपिंडाच्या निकामी झाल्यामुळं त्या माणसाला अंगाला सूज येणे आणि काळाच्या ओघामध्ये एखाद्या वेळा डायलिसिस किंवा मूत्रपिंड बदलायची त्याला गरज पडणे. तर हे मधुमेहाचे नियंत्रित जर नसेल तर मज्जासंस्था, रक्ताभिसरण संस्था, मूत्रपिंड, डोळ्याचा पडदा हे त्याचे मुख्य भक्ष्य आहेत किंवा लक्ष आहेत. आणि हेही सोडून मधुमेहाचे अनेक इतरही पडसाद शरीरामध्ये उठतात. उदाहरणार्थ मधुमेह आणि ताणतणाव, आजार आहे म्हणून नैराश्य येणं, आजार आहे म्हणून तो मनुष्य सारखा टेन्शनमध्ये राहणं. त्याचबरोबर मधुमेहामुळे लैंगिक शैथिल्य पुरुषांमध्ये, स्त्रियांमध्ये सुद्धा लैंगिक असमाधान, मधुमेह लठ्ठपणा, त्यामुळे fatty liver, fatty heart, fatty kidney या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणि सध्याच्या काळामध्ये मधुमेहामुळे पचनसंस्थेच्या संबंधित कॅन्सरची पण जोखीम वाढते असंही सांगितलं जातं. त्यामुळे मधुमेहाचे कॉम्प्लिकेशन ज्याला आपण म्हणतो ते अनेकविध आहेत, पण तज्ज्ञांकडे तुमच्या तुम्ही कंट्रोल जर चांगला ठेवला असेल, ABC control आम्ही म्हणतो, A HbA1c म्हणजे रक्तातली साखर, B blood pressure, C cholesterol, हे जर तीन प्रामुख्याने तुम्ही व्यवस्थित ठेवलं, वर्षात एकदा तुमच्या पायाच्या तळव्याची, डोळ्याच्या पडद्याची, मूत्रपिंडाची तपासणी केली तर तुम्ही मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या कॉम्प्लिकेशनपासून नक्की दूर राहू शकता.
सरांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सांगितलं की आपण शिकताना.